पण त्यांना ते एकमेकाचं जमेना आणि तुझं माझं करमेना तसं ते दोघांचं झालेलं असतं वातावरण की ते अगदी आले की अगदी वाटच बघतात आणि उलट एकमेकाला ऐकू येईल असे जवळ बसतात आणि हे चर्चा करतात.
ओके.
पण मी महाजनांना असं सांगते, तुम्ही मंत्री आहात, खडसे ज्येष्ठ नेते आहेत, तर जे काय झालंय ते त्याच्यावरती सभागृहात तुम्ही हे बोलू नका आणि लोकांच्या समोर हे करू नका.
ओके. बरं.
आहे एक जळगावचं आहे उदाहरण.
समजा हो.
काही वेळेला गुलाबराव पाटील असतील जळगावचे तिकडे, तर ते पण मग त्याच्यात साम सामील होतात.
बरं.
त्याप्रमाणे जे आहे ते लोकसभेचे अध्यक्ष म्हणून शिवराज पाटील, मनोहर जोशी सर हे त्यांनी त्यांची कामं आपण टी व्हीवरून पाहिलेली होती.
हो. हो.
तर हे आदर्श होते.
खडसे आणि महाजन जेव्हा वाद असे स्थानिक वाद उफाळून येतात तेव्हा तुम्ही काय करता, नेत्यांना कसं समजावून सांगता?
नाही, ते समजावून सांगण्याच्या पलीकडचं आहे सगळं ते, पहिली गोष्ट, कारण त्यांचे मनभेद झालेले आहेत त्यांचे जे आहेत ते, आणि त्यामुळे तरी मी त्यांना सारखी जाणीव करून देते की तुम्ही असं एकमेकाचा वादविवाद तिथे बसून काढू नका.
बरं. ओके. हं.
पण त्यांना ते एकमेकाचं जमेना आणि तुझं माझं करमेना तसं ते दोघांचं झालेलं असतं वातावरण की ते अगदी आले की अगदी वाटच बघतात आणि उलट एकमेकाला ऐकू येईल असे जवळ बसतात आणि हे चर्चा करतात.
ओके.
पण मी महाजनांना असं सांगते, तुम्ही मंत्री आहात, खडसे ज्येष्ठ नेते आहेत, तर जे काय झालंय ते त्याच्यावरती सभागृहात तुम्ही हे बोलू नका आणि लोकांच्या समोर हे करू नका.
ओके. बरं.
तर ते त्याचं पालन त्यांनी करावं पुढच्या अधिवेशनांमध्ये.
असे कोणते हॉटस्पॉट आहेत की ज्याच्यावर तुम्हाला लक्ष ठेवावं लागतं?
हॉटस्पॉट असं नाही आहे. आहे एक जळगावचं आहे उदाहरण.
म्हणजे समजा हो.
काही वेळेला गुलाबराव पाटील असतील जळगावचे तिकडे, तर ते पण मग त्याच्यात साम सामील होतात त्याप्रमाणे जे आहे ते.
बरं.
बाकी रावते साहेब वगैरे होते त्यावेळेला ते कधीतरी शिक्षकांच्या प्रश्नावर चिडायचे आणि ते म्हणायचे आता हा प्रश्न बंद करा, याची किती वेळ चर्चा चाललेली, असं कधीतरी झालेलं आहे.
बरं.
पण तेच त्यांना जर का महत्त्वाचं वाटलं तर ते उभं राहून म्हणायचे की नाही, मी शिक्षकांच्या प्रश्नावर आता अर्धा तास चर्चा करायला पाहिजे.
ओके. बरं. अच्छा.
दुसरं जयंत पाटील शेकापचे, शेकापचे जयंत पाटील जे त्यांचा संसदीय कामाचा खूप अभ्यास आहे, त्यामुळे ते जेव्हा हात वर करतात तर त्याला काहीतरी व्हॅलिड प्रश्न असतात हे लक्षात घेऊन आपण त्यांना योग्य त्या पद्धतीने संधी देतो.
शेकापचे. अच्छा. बरं. हो. ओके.
तसंच मी असं म्हणेन की कपिल पाटील आहेत, ते अपक्ष सभासद आहेत.
हो.
तसे वेगवेगळ्या सेक्टरचं प्रतिनिधित्व करणारे सभासद जे असतात, विक्रम काळे आहेत, ते त्यांच्या सेक्टरचा त्यांचा अभ्यास चांगला असतो, त्यामुळे ते जेव्हा प्रश्न विचारतात त्यावेळेला त्याला चांगली गती मिळते.
हो. ओके.
तसंच आता उमा खापरे किंवा पूर्वी विद्या चव्हाण, हुस्नबानू खलिफे, नंतर कांता नलावडे, आता मनीषा कायंदे, ह्या ज्या महिला आमदार आहेत त्या जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा कोणीही मंत्री असतील तर साधारणपणे फार गांभीर्याने घेतात आणि त्याची उत्तरं व्यवस्थित द्यायचा त्यांचा प्रयत्न असतो, त्याला तोडगा निघा निघायचा प्रयत्न असतो.
बरं. ओके. अच्छा.
आणि त्यांना महिला आमदारांची संख्या कमी असल्यामुळे परिषदेमध्ये त्यांच्या प्रश्नांचं जास्त, मग आम्ही काही वेळेला असं पण केलेलं आहे की सर्व महिला सदस्य म्हणून सत्त्याण्णवची चर्चा लावतो, म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ the party, आणि ते शिवाजीराव देशमुख, रामराजे निंबाळकर हे परवानगी द्यायचे आणि मग त्याच्यात आम्ही त्या सत्त्याण्णव चर्चेत महिला सदस्य बोलायचो.
कमी हो. बरोबर. बरं. ओके. अच्छा. बरं.
मग काही पुरुष आमदार म्हणायचे आम्हालाही बोलायचं, मग आम्ही पण ठीक आहे तुम्ही बोला, पण आधी आम्ही मांडू.
ओके. बरं.
म्हणजे मंजुळा शेट्टेचं प्रकरण जेलमधलं, ती आम्ही सत्त्याण्णवची चर्चा लावली होती irrespective of the party, तर त्याला चांगला प्रतिसाद मिळतो असं सुद्धा आम्हाला दिसून येतं.
okay. जसं तुम्ही जेव्हा या या उपसभापती झाले तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर कोणते आदर्श होते की म्हणजे आम्ही अगदी बाळासाहेब भारदेंपासनं जयंतराव टिळक यांची पण नावं ऐकलेली आहेत, तर तुमच्या डोळ्यासमोर काय होतं की एक आयडियल एक स सभागृह आपल्याला चालवायचं आहे?
माझ्यासमोर जसे इथले आदर्श होते तसं माझ्या डोळ्यासमोर त्यावेळेला नजमा हेपतुल्ला ज्या राज्यसभेच्या उपाध्यक्ष होत्या, त्यांनी त्या काळामध्ये काम केलेलं होतं, किंवा लोकसभेचे अध्यक्ष म्हणून शिवराज पाटील, मनोहर जोशी सर, हे त्यांनी त्यांची कामं आपण टी व्हीवरून पाहिलेली होती.
बरं. हो.
तर हे आदर्श होते माझ्यासमोर. आणि मला असं वाटत होतं की स पीठासीन अधिकारी म्हणून तुम्ही तशा पद्धतीने शांतपणे काम करू शकले पाहिजेत आणि त्याच वेळेला तुमचं वचक पण राहायला पाहिजे कामावर.
असं की ओके.